नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, 30 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजे परवा शुक्रवारी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. ह्या गाडीमध्ये जवळपास मित्रांनो 65 ते 70 काठेवाडी शेळी असणार आहे. सगळी शेळी मित्रांनो हे गाभणं असतील, तोलारच्या शेळ्या असतील. ज्या शेळ्या गाडीमध्ये येणार आहेत त्या शेळ्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतोय. हे व्हिडिओ गुजरातमध्ये खरेदी करतानाचे व्हिडिओ आहे. जे जे शेळ्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे ह्या शेळ्या परवा शुक्रवारी 30 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 ते 10च्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहेत. गाडी ही गुजरातवरून येणार आहे आणि ही जी काठेवाडी शेळींची जी जात आहे ही गुजरातची जात आहे. मित्रांनो, विजूभाऊ वेळे यांची जी खरेदी जुनागड, अमरेली ह्या जिल्ह्यातली असते. तर तुम्हाला बघायला भेटेल शिंगडी पगडी बघा, शेळींची हाईट, उंच पूर्ण शरीर बांधा बघा, एक नंबर शेळ्या आहेत मित्रांनो, उंच पूर्ण शेळ्या आहेत. बघू शकता तुम्ही, प्युअर गाभण ओरिजिनल बघा, हे कासी वगैरे या पक्क्या गाभण शेळ्या मित्रांनो. चीक काढून बघायच्या मित्रांनो, जी शेळीचं चीक निघालं समजून घ्यायचं ती शेळी एका महिन्याच्या आत जाणारी शेळी असते. बाकी 3 महिन्यापर्यंत किंवा 2-2.5 महिन्यापर्यंत शेळीला चीक येत नाही, शेळी दूध असतं 2-2.5 महिन्याची लागते तोपर्यंत तुमच्या लक्षात येईल. तर गाभण शेळी ओळखताना तिच्या मायांगावरनं ओळखलं जातं, कासेवरनं ओळखलं जाते, अंगावर चमक येते त्याच्यावरनं ओळखलं जाते. तर हे विजूभाऊ आहेत, विजूभाऊ खरेदीला तिकडे गेलेले आहेत, बालाजीवरनं आलेले आहेत. त्यांची पहिली गाडी झाली बोनीची, आता ही दुसरी गाडी आहे सीझनची. तर गाडीमध्ये ज्या क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहेत, हे बघा, हे संपूर्ण शेळ्या मित्रांनो गाडीमध्ये असणार आहे. बघा शेळी काय एक नंबर आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. व्हिडिओमध्ये आपल्या बऱ्याचदा लक्षात येत नाही, पण ज्यावेळेस गाडी येते, गाडीमध्ये ज्यावेळेस शेळ्या येतात मित्रांनो, त्यावेळेस शेळ्या समजतात की शेळ्या काय जबरदस्त क्वालिटी असं. मित्रांनो, अजून त्या शेळ्या भुक्या असतात, जवळपास 12 घंटा शेळ्या प्रवासामध्ये असतात, जवळपास 500-600 किलोमीटरवरून अंतरावरून शेळ्या येत असतात त्या. तर उपाशी असतात, त्यामुळे देखील काही वेळेस नजरेत बसत नाही, पण खाऊन पिऊन देखील खूप मित्रांनो जबरदस्त पावर करत असतात शेळ्या. तर ही क्वालिटी वगैरे बघायला भेटेल मित्रांनो. गाडीमध्ये एक बोकड देखील आहे, तो देखील तुम्हाला पुढे बघायला भेटेल. आता बघा, या कलरची देखील शेळी त्यांनी खरेदी केलेली आहे, हे देखील तुम्हाला बघायला भेटेल. बघू शकता तुम्ही, ह्या पण शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. जोडा बघा एक नंबर कलरमध्ये मित्रांनो. आता हा बघा, हा बोकड आहे, हा बोकड देखील गाडीमध्ये येणार आहे. तर घ्यायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. हा बोकड त्यांच्याजवळच आहे, आता खरेदीसाठी बोकड आलेला आहे हा बघा हा बोकड. तर मित्रांनो, हा बोकड विक्रीसाठी आहे. जर कोणाला बोकड लागत असेल तर बोकड देखील त्यांच्याकडे. जवळपास बोकड असावा हा 2 दात किंवा 4 दात असावा, 4 दात तरी असेल बहुतेक. तर तसं तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलून घ्या. बोकड वगैरे लागत असेल, दाताला किती वगैरे काय आहे, किंमत वगैरे काय आहे, बाकी शेळींच्या किमतींबद्दल देखील मोबाईल नंबर दिलेला आहे विजूभाऊचा, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला सांगतील किंमत वगैरे काय आहे.